सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधामध्ये शिक्षक पालक विद्यार्थ्यांचा आक्रोश मोर्चा बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी काढण्यात येणार असल्याची माहिती सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने देण्यात आली.
सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीनं बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता शासनाच्या चुकीच्या धोरणाविरोधात विराट आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. चार हुतात्मा पुतळा ते जिल्हा परिषद सोलापूर या मार्गावरून हा पायी मोर्चा काढला जाणार असून मोर्चानंतर जिल्हा परिषद उपोषण गेट इथं मोर्चाचं रूपांतर जाहीर सभेत होईल. सदर मोर्चात जिल्हाभरातून हजारो शिक्षक, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी सहभागी होणार आहेत, अशी माहिती समन्वय समितीच्या वतीनं देण्यात आली.
आज आमच्या जिल्ह्यातल्या सर्व संघटनेचे प्रमुख आत्ताच नुकताच पत्रकार परिषद घेतलेला आहे. गेल्या सतरा तारखेला राज्य शासनाच्या विविध धोरणं अवलंबलेल्या धोरणाच्या संदर्भात आम्ही उद्या पंचवीस तारखेला जिल्ह्यातल्या सर्व शिक्षक बांधवांचा एक भव्य दिव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मोर्चा हुतात्मा चौकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ठीक बारा वाजता हे मोर्चा निघणार आहे. आमचा प्रमुख मागणी शासना स्तरावरती वीसच्या पटाखालील एक शिक्षक कमी करण्याचा त्यांचं धोरण आहे आणि त्या ठिकाणी कंत्राट पद्धतीने शिक्षक भरणार भरली जाणार आहे आणि सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांना दहा हजार रुपये मानधनवरती घेण्याचा त्यांचा विचार आहे. अशा पद्धतीने राज्य स्तरावरती चौदा हजार आठशे पंच्याऐंशी हे शिक्षक कमी होत असून या जिल्ह्यातल्या तीनशे एकोणऐंशी जागा या समायोजन नावाखाली त्यांची बदली करावं लागणार आहे. यासाठी आमचा मोर्चा आहे.
आंदोलनाची सुरुवात सतरा सप्टेंबरपासून झाली असून तीन टप्प्यात आंदोलन केलं जात आहे. पहिल्या दिवशी काळ्या फिती लावून शिक्षकांनी संच मान्यता, अशैक्षणिक कामं, सुधारित पेन्शन योजना आणि अन्य चुकीच्या सरकारी धोरणाविरोधात निषेध व्यक्त केला. दुसऱ्या दिवशी प्रशासकीय ग्रुपमधून लेफ्ट होऊन असहकार करण्याची भूमिका घेतली. आता तिसऱ्या टप्प्यात पंचवीस सप्टेंबर रोजी पायी मोर्चा काढला जात आहे, अशी माहिती देखील यावेळी देण्यात आली.